जय भीम. छत्रपती संभाजीनगरला वंचित बहुजन आघाडीने आर एस एसच्या कार्यालयावर काढलेला धडक मोर्चा, त्या मोर्चातील काही घटना मी आपल्यासमोर गीताच्या माध्यमातून सादर करतो, तर ऐका मग. आ हा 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 हो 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 ला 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 ला. करतो वाघापरी घुरघुर. कोण करतो वाघापरी घुरघुर? सुजात दादा आंबेडकर. करतो वाघापरी घुरघुर, त्याला नाही कुणाचं डर. करतो वाघापरी घुरघुर, त्याला नाही कुणाचं डर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. सुजात दादांनी पूर्ण केली तयारी, संभाजीनगरला जाऊन वैऱ्याच्या दारी. भीड तो बिंदास, त्यांचा बाप आहे खंबीर, त्यांचा बाप आहे खंबीर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीच्यासाठी पूर्ण समाज आहे पाठी. पक पक्ष गटतट विसरून सारे, आली भीमाची लेकर, आली भीमाची लेकर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. शंभर वर्षात शंभर वर्षात असा भेटला कुणी नाही, सगळीकडे चर्चा त्या घटनेची होई. हे वादळ रोखण्यास टपले प्रशासनातील काही गद्दार, प्रशासनातील काही गद्दार वैरी करतील थरथर. त्यांचं नाव आहे आंबेडकर, वैरी करतील थरथर. त्यांचं नाव आहे आंबेडकर. बाळासाहेबांनी आखणी मोर्चाची केली, वंचितवाल्यांनी तिथं फोडली डरकाळी. वंचितवाल्यांनी तिथं डरकाळी फोडली. ती घट ती घडलेली घटना चंद्रकांत, ती घडलेली घटना चंद्रकांत गातो या खरोखर, चंद्रकांत गातो या खरोखर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. वैरी करतील थरथर, त्यांचं नाव आहे आंबेडकर. जय भीम, जय संविधान. मित्रांनो, मी माझ्या मोडक्या तोडक्या शब्दात हे गीत आणि ह्या गीताची शब्दरचना मी सादर आपल्यासमोर केलेली आहे. या गीताचे कवी गायक Chandrakant Wavle, समता सैनिक दल परभणी. नक्कीच हे गीत आपल्याला कसं वाटलं कमेंटद्वारे कळवा. जय भीम.